रंग लालच दिसेल तुम्हाला. हे सह्याद्री सांग, हे सह्याद्री सांग यांना.
महाराज.
सयाजी
जी राज.
एकेकाला आमच्या समोर उभे करा. आमच्या जगदंबेची धार इतकीही बोचकताई झाली की असा नंगा नाच करणाऱ्यांना आम्ही राजी खुशीनं खपवून घेऊ. आणा समोर या भेकडांना.
जी राज. चला र, चला महाराजांच्या मोर. हा, अरे बोल, तू का आलायस इथं?
महाराज, माझ्या लेकरासाठी नवस आहे. तापातनं बरं व्हावं म्हणून कोंबडं देऊन बोललो होतो.
घ्या. तिथं मराठ्यांच्या तलवारी पुढं नऊ वेळा माती खाल्ल्याला आणि शेपूट घालून पळाल्याला त्याला तुम्ही देव केला वय, आणि त्यो यांचा नवस पुरा करणार म्हण. <laughs> घ्या आता. हा? आता तुमचं काय र?
महाराज, आम्ही तालमीचे खेळाडू आहोत. यावर्षी जरा स्पर्धेत शिकावं म्हणून कोंबडा कापायला आलो.
आम्ही ते इन्व्हायरमेंटच्या स्टडीसाठी आलतो.
हा, चाचा आल्यात. क्यों चाचा, आपका क्या हाल है?
राजा जी, हाँ, हमारा तो धंधा है इधर.
धंदा? अरे कोंबड्या, दारू, गांजा इकायचा? अरे एवढा मोठा दिल्लीपती औरंगजेब, त्याच्या तोफांच्या मोर तिथली तटबंदी झुकली नाही, ती तुमच्या या धंद्यापायी ठासळायला लागल्या. वार वा तुमचा धंदा. कधी काळी स्वराज्याची राजधानी असलेला ह्यो गड अरे आज उघडा करून ठेवलायसा तुम्ही. इथं रयतेची ताण भागावी म्हणून बांधलेल्या हिरीवर तुम्ही घरं बांधलायसा. अशी पुण्याई झाकून उघडी नागडी पाप दाखवायला लागलायसा होय जगाला. हा, यो धंदा होय ना तुमचा.